आवरून तापा मारला नाही आणि बोलला जायची गांधाला फुकाचं खायला भेटतं तर जायचा ना. खोटा बोलतो मी. मारा अशी अशी गांधीवर लात मारा असं म्हणजे पाणी पडायला पाहिजे.
नाव खराब करणारच तू.
मग तुमचं नाव खराब करीन मी पुरं जाण. सॅमीच्या ना तुझं नाव खराब करेन ना मी पुरं जाण.
आईच्या गावात ते.
सन्मानित करतायत सॅमी काळन आणि मास्टर Rupansh या जोडी.
मी पण नाही बोला. काका हॅपी बर्थडे बोलू.
तुम्ही ते भाऱ्याशी कपडा आणता ना तू?
हा, भारीशी कपडे आणता ना उद्या भारीशी कपडे आणता.
त्यांना उद्या दाखव जरा तुम्ही.
हा. आज मेरे भाई की शादी है.
प्यार की शादी है टाना ना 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 टाना ना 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 टाना ना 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 ना.
ऐसा नाचेंगे.
तो असं बोलला पण पहिल्या.
असं जीव दिली यांनी.
हा.
जे शपथ जे गणपती बाप्पा शपथ जे माझी नको येऊ.
कोणची घेऊ?
मॅक्चीच घेतो.
त्यांची शपथ.
गणपती बाप्पाची शपथ जे गणपती बाप्पाची. हॅलो गाईज, नमस्कार. आज आहे मकर संक्रांती आणि मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना तुमच्या फॅमिलीला खूप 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 शुभेच्छा आणि तिलगुल घ्या. आयुष्यभर रोज गोड बोला, आज एका दिवशी गोड बोलू नका. आणि आज चाललो आहे ॲक्च्युली आम्ही टिटवाळ्याला आणि अजून एक कुठेतरी ठिकाणी जायचं आहे. सो पॉसिबल जर झाला तर तिकडे पण जाणार. टिटवाळा महोत्सवला मी खाली लिंक दिलेली आहे, पहिल्याच दिवशी जाऊन आलेलो होतो, जो बरेचसे लोकांना आवडला टिटवाळा महोत्सवची मी इन्फॉर्मेशन माहिती दिली. पण आज मी, Rupansh, सॅमी आम्ही चाललो आहे. विनोद भाऊनी बोलवलं आहे, विजय दादानी बोलवलं आहे की ये, कारण की वाढदिवस पण त्यांचा काल होता, सो यायला नाही भेटला. चाललो आहे आणि एक मी बोलेन की मजा आली एकदम. साताऱ्याचा तुम्ही तर ब्लॉग बघितला, काळूबाईचा ब्लॉग बघितला, त्यानंतर जेजुरीचा ब्लॉग बघितला, खूप भारी झाला. आणि हो, लवकरच राम आएंगे तो सुद्धा ब्लॉग येणार आहे तुमच्यापर्यंत. तर आपण निघूया. आणि मी आज ब्लॉग आमच्या ऑफिसमधून चालू केला आहे, जिथे दीपा आहे, माधुरी नाही, तिचा वाढदिवस होता, रोशनदा आहे, रोशनदा, दीपेशदा आहे, इथं बेल खातोय, आमचा अंकुश आहे रात्रीचा बादशाह. आणि इथं आमची काय नुसता फॉर्च्युनर ग, नुसत्या फॉर्च्युनर आहे बघा.
फॉर्च्युनर.
कुठे मॅच आहे ही?
तलोजा.
तलोजाला आहे. तर चला निघूया आपण. आणि हो, उद्याचा ब्लॉग येणार आहे तो आम्ही इन्फ्लुएन्सर पार्टी नाईटचा ब्लॉग येणार तो सुद्धा. अरे सर्वात पहिला तर साईराम बोलू दे मला. आता बरेच नवीन वर्षाला बाबांची पालखी करून आलाय आणि मस्त आपले भगवाधारी बनवून आलाय.
ओम साईराम, ओम साईराम,
जय श्रीराम.
जय श्रीराम.
अरे छावा काय बोलतोस? आणि ए थांब, अजून एक हॅपी मकर संक्रांती.
ऍक्च्युली ड्रेसिंग तुला बी तिलगुल घ्या आणि गोड गोड बोला.
हा बस एवढं, याच्या पुढे नाही बोलायचं, जाऊ दे, कोणाला का बोलायचं बोलू दे. सलक बोला होता ड्रेसिंग का
ऍक्च्युली 22 तारखेलाच घालणार होती ही ड्रेसिंग, पण अजून चार जोर तसंच नवीन पडल्यान त्यांच्या पोपटी कलर घालू.
त्या पण आहे, बरोबर आहे, बरोबर. सॅमी गॅलनकडे कपड्याची कमी नाही आहे. ड्रेसिंग देखना है आ जाओ, महंगे में दिखा दूंगा, सस्ते में नहीं.
आज दिखा दूंगा. किसका पॅन्ट पहना है ये?
जाने दो, जाने दो, पता है मेरे को.
ये पॅन्ट किसका है? तुम्ही नाव घेतलेलं ना त्याचा, का नाव यो जागा
हा अलादीन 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 अलादीन.
आला दिन.
चला भाई लोक, आज मी नेहमी लेट होतो, आज ही लोक लेट झालेली आहे.
अरे सलून मध्ये गेलो.
हा का, चलो चलो चलो. आणि उद्या मी तुला उद्या बर्थडे पार्टी देणार आहे मी. यस. चलो भाई, आता देवा भाईला घेतला घेतला म्हणजे त्या आम्ही आलेलो घ्यायला, त्याने काही फुल बायकांसारखी तयारी करत होता. आणि सॉरी तुझ्या साखरपुड्याला नाही आलो, मला पण सॉरी बोल की माझ्या बर्थडेला नाही आलास.
तुझ्या बर्थडेला यायला आम्हाला टाइमच नाही, भांडणं सगळी सॉल्व्ह करतानाच चाललेलं.
<laughs> जमतलं मला, जमतलं. तर आपण उद्या करूया पार्टी, आपली बर्थडेची उद्या पार्टी आहे. याला नाही न्यायचं ना, बारीक पोरांना नाही अलाउड ना ठाण्यात, बारीक पोरांना नाही अलाउड. अच्छा अच्छा अच्छा, चला चला निघतोय आम्ही आता. भाई आलेला आहे, काय बोलतो?
नमस्कार नमस्कार मॅक भाऊ,
खूप खूप छान होता तुझा ब्लॉग, मी बघितला.
सन्माननीय ठाकूर साहेबांना विनंती करतो की आपण शब्दसुमनाने टिटवाळा महोत्सवाला शुभेच्छा द्याव्यात.
thank you, धन्यवाद मंडळ, आभार आहे. असंच प्रेम देत राहा. मॅक भाऊचे सबस्क्रायबर अजून वाढू दे.
<laughs> धन्यवाद धन्यवाद.
तसंच बढती चालू आहे आता, बरेचसे फास्ट चालू आहे.
टिटवाळा महोत्सवासाठी माझं हे दुसरं वर्ष आहे.
काहीतरी लावले काय पॉईंट बिंट काही, हा काही वायरिंग बिरिंग दुसरी जोडली काय, पक्का फास्ट चालू आहे.
मेहनत मेहनत तुम्ही
नाही, मेहनत खूप मेहनत आहे मंडळी. आणि मॅक भाऊची मेहनत मी खूप वेळा बघितलेली आहे. अक्षरशः कुठे कुठे जाऊन जाऊन तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ देत असतो तो.
टिटवाळा महोत्सव
बनवत बनवत असतो,
आणि मला आवडणारी गोष्ट म्हणजे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ.
जे आपल्या संस्कृतीला धरून काही कार्यक्रम इथे होतात.
नॉर्मल व्हिडिओ तर सगळेच बनवतात, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ खूप कमी लोक बनवतात.
मी आता विजयभाऊ देशेकर
त्यात मॅक भाऊचा पण नाव आहे,
बरोबर.
यांच्याशी बोलताना
त्याच्याबद्दल पुन्हा एकदा तुमचे धन्यवाद.
Thank you. आणि आता मस्त महोत्सव मध्ये आला आम्ही, जरा मजा मस्ती करू.
आपण चर्चा करत होतो, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की पाश्चात्यकरण
इथे देवाभाई आहे आमचा आणि इथं पूर्ण टिटवाळा महोत्सव मधली टीम आहे.
काही करत नाही, जी आपली भारतीय कला आहे, आपली संस्कृती आहे, ही टिकवण्यासाठी आम्ही जे काही कार्य करणं गरजेचं आहे, तर त्या अनुषंगाने आम्ही इथे कार्यक्रमाचं आयोजन होतो.
काय बोलतो भाई? आणि इथं सर्व आहेत. इथं नीताताई आहे. नीताताई आज बी खायला काय आतमध्ये नाही ना?
आणि अशा कार्यक्रमासाठी एवढी भरघोस गर्दी आणि एवढ्या मोठ्या संख्येने आपण सर्वजण उपस्थित राहत आहे, तर या अनुषंगाने आपण आपली जी संस्कृती आहे ती टिकवण्याचाच प्रयत्न करत आहे.
उपास सुटला ना? चला नेता ना तुम्हाला कोलीवाडा हॉटेल नेता, कोलीवाडा हॉटेल आहे. <laughs> आम्ही खातो सोमवार विवाह आम्हाला समजा चालतंय.
आणि आपल्या प्रत्येक सणामध्ये, आपल्या प्रत्येक उत्सवामध्ये हे आपण बघतोच.
इथं फोटोशूट चालू आहे बाईचा. जा जा जा.
त्याचप्रमाणे देवा पाटील उद्योजक डोंबिवली तसेच महेश उर्फ मॅक व्लॉगचे युट्यूबर आपणास विनंती, आपण देखील मंचावरती यायचंय. आणि आदेश पाटील युट्यूबर वडवली आपण देखील मंचावरती यायचं आहे.
डोंबिवलीवरून उपस्थित झालेले उद्योजक सन्माननीय देवा पाटील साहेब यांना विनंती करतो की आपण मंचावरती यायचं आहे. सन्माननीय देवा पाटील आपणास विनंती, आपण मंचावरती यायचं आहे. विजय भाऊ आपल्या शुभ हस्ते सन्मानित करतायत. सॅमी काळन आणि मास्टर Rupansh या जोडीला, ज्या जोडीने समाज माध्यमांवरती आपल्या अभिनयाने अक्षरशः धुमाकूळ घातला, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी. यानंतर त्याचप्रमाणे महेश उर्फ मॅक व्लॉगचे युट्यूबर महेश, आपणास देखील विनंती आहे, आपण देखील आपला सन्मान स्वीकारायचा आहे. यानंतर आदेश पाटील, आपणास विनंती, आपण देखील आपला शुभ सन्मान स्वीकारायचा आहे.
4-5 महोत्सव तुम्ही अजून वर्षभरात भरावा अशी माझी इच्छा आहे, कारण एका महोत्सवामध्ये पोट काय भरत नाही लोकांचं. तुम्ही गर्दी बघू शकता, प्रत्येकाला संधी काय मिळत नाहीये. सो अजून असे 4-5 महोत्सव तुम्ही भरवा आणि तुम्हाला असंच पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा माझ्यातर्फे.
धन्यवाद. यानंतर मी विजय भाऊंना विनंती करतो की आपण आकाश देसाईकर आणि रोहित देसाईकर या टीमला सन्मानित करायचं आहे.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद. Rupansh बोल.
Thank you बोल बघ, thank you बोल बघ, इथं बोलवल्याबद्दल thank you.
Santoshji Limbore sir कुठे असतील, विनंती आहे मंचावरती या.
काय नको शावी बोलत नाही.
जय आगरी जय कोली. आज टिटवाळे महोत्सवला मला इथे बोलवल्याबद्दल मी पूर्ण मंडळाचे thank you बोलतो.
आता मी पण नाही बोलत. काका हॅपी बर्थडे बोलू.
धन्यवाद, आपण सर्व येथे आलात आणि या रंगमंचाची शोभा वाढवली. खरं तर
बघा सन्मान तर झाला आमचा आणि सन्मान होता होता इथे डेंजर आहे नाही का, डेंजर. तरी आम्ही लवकर निघतोय म्हणून आम्हाला बदलापूर मोसला ना 4:30 फक्त उभा, 4.5 तास उभा होतो.
या ठिकाणी मी विजय भाऊंना विनंती करतो की आपण आपल्या शुभहस्ते सगळ्यांनी मिळून एकदा जोरदार आणि हात वर जाऊन जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सन्माननीय संदीप शेटजींसाठी आणि निश्चित स्वर्गीय बापूजी मोहनशेटजी मिश्रा, कारण या टिटवाळ्याचं कर्तृत्व यश आणि आदरणीय उत्तरचं आणि बऱ्याच लोकांना या बाबतीत ज्ञात नसावं, परंतु या टिटवाळ्यावरती बऱ्याच लोकांना
हा, आणि हे बघा बाई नुसती हवा आहे बाई, Rupansh शेठ आणि सॅमी शेटची नुसती हवा, नुसती हवा. एवढा डेंजर क्राऊड आहे ना, आता इथून निघतोय एकदम डेंजर, खरोखर एकदम डेंजर क्राऊड आहे. आणि इथं विनोद दादा आहेत, इथं भाऊ बी आहेत नाही का. क्राऊड कसा यांचा Rupansh होय, फोटो काढता, नुसता फोटो काढता लोक. भाई हो माझ्यावर भडकले का माहित का, तुला फोटो काढायला सांगला त्यांनी फोटो का नाही काढला रे?
कुठं
तिथं लोक बोलव तिथं तुला. बाय मला सांग, तुला पोरींशी काय अलर्जी एवढी रे?
ब्लॉग चालू का?
हा मग चालूच आहे ना, फ्लॅश मारली. तुला पोरींशी काय अलर्जी? ती वहिनी पण एवढी बोलवतो फोटो काढ.
त्याला ब्लॉग मध्ये बोलायचं नसतं.
हा
अरे हा हल्ली काय झाला माहितीये का, बाईची बाई वाढले तर व्लॉग मध्ये कमी बस म्हणजे बोलतो कॅमेरा समोर ना, पण कॅमेरा ऑफ असला एवढा दाबते ना की
किती हप्तास पहिल्यांदा आवरून तापा बोलले नाही आणि बोलला जायची गांधाला फुकटचं खायला भेटतं तर जायचा ना. खोटा बोलतो मी सॅमी खाऊ बोललो डायरेक्ट डबा मारा.
मला एक सांग आता, चला काही दोघं खरंच सॅमी, मी ह्यो शब्द काढला शिवा काढला, खरं सांग तू साय शिर्डी शाले बोल, मी शिवा तरी दिल्या?
नाही.
मी दिल्या देवा भाई शिवा?
नाही.
मग आता बोल.
ते खोटं बोलतोस.
हा, आम्ही तिघा खोटा बोलताव, तू एकटा खरा बोलतस. हा.
मी खरं बोलतो, मला आवाज आला तिथं.
अरे तू ना, तू आम्हाला, तू मोठा झाला, आम्हाला टेन्शन आले का आमच्या गांडीवर लात नाही मारशील त्या बरा.
हो तर मग
मारा अशी अशी गांधीवर लात मारा असं म्हणजे पाणी पडायला पाहिजे.
गावात वाटलं होणारच तुला, आमचं नाव खराब करणारच तू.
मग तुमचं नाव खराब करीन मी पुरं जाण. सॅमीचं ना तुझं नाव खराब करेन ना मी पुरं जाण.
आईच्या गावात तेव्हा भाई अशीपर्यंत काय करत आता बोल.
जल्दी प्रोग्रेस करना चाहता है.
हा बाबा बाबा बाबा.
असं झालं.
ना बोलतो ब्लॉक असला शांत बोलतो मग आता बोलता ना, मग आता करा मग.
नाही आता गाईज सॉरी, माझी
बोला ना आता माझ्या समोर बोला.
आता बोलून दाखवा.
चुकी झाली, माझी चुकी झाली की मी याला बोललो, मला माहित नव्हतं का लगे फुटून जाईल एवढा. I am so sorry भाई, सॉरी यार, प्लीज तुझा हात दे, मला सॉरी बोलायचंय.
दीदी.
हात का मागतोस?
सॉरी, मी हार मानली, हार मारली, हार मारली, हार मारली, हार मारली.
तू का मुलगी आहे का बरं?
राहू दे तो सीट त्याचा, ये तू खाली.
मला येत नाही. तसेच होत तू तरी.
हम्म, हम्म.
ऐ सोड ना आता.
नाही का रे देवा रुपांश आहे, रुपांश एक डायलॉग कडक.
मार मार मार.
कुठला डायलॉग मारला रे?
अरे पहिले आपण गेलो ना, असं बोला जायची गांधर फुकटचं खायचं ना जायचं मुखात.
कुठं जायचं? ए
तो असं बोलला पण पहिल्या.
अशी शिव दिली तुला.
असं जीव दिली यांनी.
हा.
हा
जे शपथ जे
तुने रेकॉर्ड का नाही?
कोणची घेऊ?
गणपती बाप्पा शपथ जे, माझी नको येऊ.
मॅचीच जे मॅचीच घे तू, मॅचीच घे तू.
नाही शपथ.
गणपती बाप्पाची शपथ जे, गणपती बाप्पाची माझी नको येऊ, माझा अजून लगीन व्हायचं बाकी आहे.
लगीन नको वागदी ना मम्मा.
तू बोललास काय? तू आमचा दोघांचं नाव काय घेतला? बोलतो सॅमी कालन आणि मॅक्सचा बोलतो के बगराव पाय ठेवून तू पुढे जाणारच आमचे
तुम्हाला यान फेकेन आपला आपला यान नदीन.
नको. आणि कुठं लात मारणारच तू?
कशी कशी लात कशी मारशील?
अशी कुल्ल्यावर अशी दिली ना, अशी तुमची पैसे येशील तुला.
नाही पण लात कुठं मारणारच आमचे? <laughs> यो हा भाई ऐकणारच नाहीये, हा ऐकणारच नाहीये. आणि चला आपण जसं त्या दिवशी कोळीवाडा हॉटेलमध्ये मला तर ब्लॉग काढताय ना, कारण की मी इन्फॉर्मेशन व्हिडिओ बनवतो. आणि आज आलोय कोळीवाडा, आपले विनोद भाऊचाच आहे. मी दाखवतो तुम्हाला आतमध्ये नेऊन काय काय इथे जेवणासाठी स्पेशल. बाबा घेतले जोर गाड्यानी. ओय भंडारा कापला का तुझा? हा
माझं चालू.
<laughs>
कारण की भरपूर दिवसापासून ती ताई इन्व्हाइट केलता. पहिला इन्व्हाइट असेल तर मला असेल,
हो बोलली ना ताई.
सगळ्यात पहिला इन्व्हाइट मला केलता. मी शिर्डीला होतो, तर मी ताईला बोललो, ताई मी 1-2 दिवस आराम करीन, त्याच्यानंतर मी बरं महोत्सवला येईन म्हणजे येईनच. तर उद्या काहीतरी कार्यक्रम आहे, तर ताई बोलली 15 तारखेला ये बोलतं, तुलाच बोलली ना.
हो बरोबर, मलाच बोलली ताई.
तर आज 15 तारीख आहे, आज आलो आम्ही दिवा आपलं सॉरी टिटवाला महोत्सवला.
टिटवाला महोत्सवाला घेतले जोर.
आणि इथं आता आमची सोय बघा कशी केले. असं महोत्सवला कुठे बी गेले अशी सोय केली आम्ही बी कला भाई.
धावत येऊ. देवा भाऊ कसं वाटतं? चिल एकदम. आणि इथं बघा गड्या मांडी घालूनच बसले काही तू?
थम्सअप द्या.
सॉरी चुकी झाली आमच्या बाईला थम्सअप दे. आणि इथं आहे लॉलीपॉप, आता खातोय जरा मस्त. बाई घे ना यार, तुम्ही काला बसल्या कवा?
घेऊ ना. तुम्ही तर चालू करा.
अरे आम्ही आमचं चालूच आहे.
पाहुणं तुम्ही आहात.
अरे पाहुणं कसलं खायचं द्यायची जोर नाही रे.
पाहुणं तुम्ही आहात.
रुपा हे बघ वाट बघतोय, याला सांग वाट बघला तर कोल.
त्याला लॉलीपॉप पाहिजे पहिले.
आता आपले
नको मला लॉलीपॉप.
मग.
हा आता झालेला आहे जेवण. आणि जेवण एवढा बघितला तुम्ही किती भारी भारी होता, कारण की सॅमीने मला फ्रॉन्स कोलीवाडा होता ना भाऊ, प्रॉन्स 60 एवढा भारी लागला ना त्यांनी ते मला खायला.
65.
किती पीस खाल्लं रे तुम्ही? किती पीस?
4
4. देवा हो तुम्ही सगळं.
नंतर तुला सांगला मी नाही.
मी नाही खाल्लं बटाटी काय होतं आतमध्ये ते भाजीपाला पण एक भारी लागला. आणि शिमला मिरची. आणि भाऊचं हॉटेल आपले टिटवाळ्यात कोळीवाडा, जसं तुम्हाला मागच्या व्लॉगमध्ये पण सांगितलेला. आणि पूर्ण तर पूर्णपणे जेवढी पण सोय होती माझीच नाही सॅमीची सुद्धा, माझी पहिल्या दिवशी. त्यानंतर जेवढे पण इन्फ्लुएन्सर आले, कारण की कुठल्याही महोत्सवाला आपण जातो मानधन तर सर्वांनाच भेटतं, सत्कार सर्वांचा होता, पण सोय फक्त टिटवाळा महोत्सवमध्ये होते. सॅमी सोय कशी झाली?
कडक बाई बोलल्या ना ब्लॉग मध्ये.
हा विषय झाला. पहिला आम्ही आमचे विष्णू देवला उठवतो भाई, झोपले आमचा पोऱ्या. ओय चल चल, काही नाही झोपले.
शिवा दिला ग. ए रुपाश.
चला त्याला आता उठवतो जरा आणि बाकीचा मी तुमच्याशी गाडीत बोलतो. भाऊ धन्यवाद, असंच प्रेम असू द्या.
Bye bye. धन्यवाद, तुम्ही सगळे आले आणि आमच्या महोत्सवाची शोभा वाढवली, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद, thank you. भेटू आता पुढच्या वर्षी, सेम तारीख असते आपल्या महोत्सवाची, 7 जानेवारी ते 16 जानेवारी, तर भेटूया. आणि हो, राम आएंगे ट्युनिंग चालू ठेवा. तुम्हाला माहिती की आम्ही कुठं जाणार आहोत, तर तुम्हाला नेक्स्ट 30 ब्लॉगच्या नंतर समजेल. Bye, good night, sweet dream. उद्या भेटू आपण, नाही का? उद्या लवकर या रे, उद्या लवकर ये, लवकर ये.
हा हो
तुम्ही जा, तुम्ही ते भाऱ्याशी कपडा आणता ना तू,
हा भारीशी कपडे आणता ना उद्या भारीशी कपडे आणता.
त्यांना उद्या दाखव जरा.
हा
तुम्ही याच्या ब्लॉगमध्ये बघा तो तुम्हाला. आणि उद्या मी काय सांगता, दुकानाचा ॲड्रेस बी दाखव ते लोकांना.
ऍड्रेस बी दाखवता जा ना कपडा ना. हे बघ घातले नाही बघ, आज बी घातले, आज बी घातले.
हा हा, तेव्हा त्यांना समजेल की तेव्हा जो बोललेला ना.
हे बघ हे टॅग बी नाही करलं, हे बघ जे.
ये है ये है ये है, समझा क्या कुत्तो. चला bye, good night, sweet dream, take care. भेटूया उद्याच्या व्लॉग मध्ये.
दे ते प्राइस बी दाखव.
जाऊ दे, प्राइस काय दाखवत.
ना प्राइस दाखव आता ना, दाखव प्राइस भाई, प्राइस दाखव पॅन्डीची.
थांब. हा 4990. त्यांची 990ची बी त्यांची पॅन्टी नसतील. Bye, good night, sweet dream. कसा वाटला व्लॉग? आणि हो, परत टिटवाळा महोत्सव ते विजय दादा, विनोद दादा, नीता ताईचा मी thank you बोलून की आम्हा सर्वांना बोलवला, एवढी भारी ट्रीट दिली त्यासाठी खूप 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 thank you so much. Bye, भेटूया उद्याच्या बर्थडे पार्टीमध्ये. आपलं सेलिब्रेशन असेल, कारण की भाऊचा साखरपुडा होता, लवकरच 3 आणि 4 तारखेला होणार आहे.
आज मेरे भाई की शादी है, आज
प्यार की शादी है. टाना.
ऐसा नाचेंगे.
Bye, good night, sweet dream. Jai Hind, Radhe Radhe.